म्हणजे जर या गोष्टी तुम्हाला कळल्यात तर मी जे काय तंत्र मंत्र यंत्र याच्यावरती जी काय चर्चा तुमच्यासोबत करणार आहे ती तुम्हाला आणखी सखोल कळेल. पिशाच योनीचा कसा गैरवापर केला जातो ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल, उमजली असेल, समजली असेल तर आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. हे ते वास्तव आहे, सनातनी वास्तव. सनातनी वास्तव या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. नमस्कार मित्रांनो, वंदे मातरम. सनातनी वास्तव या माझ्या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती सावाजी किर्लोस्कर. मित्रांनो, यापूर्वी मी तुम्हाला म्हणालो होतो की आपण मंत्र तंत्र याच्यावरती चर्चा करू. त्याच्यात आणखीन एक गोष्ट राहून गेली होती सांगायची, ती म्हणजे मंत्र तंत्र आणि यंत्र या तिन्ही गोष्टीचा वापर आपण स्वतःसाठी सुद्धा करून घेऊ शकतो. बऱ्याच वेळेला याचा वापर दुसऱ्यांवरती चुकीचा प्रभाव टाकण्यासाठी सुद्धा केला जातो. मी तुम्हाला म्हणालो होतो की आपण याच्यावरती चर्चा करूया, तुम्हाला मी ते सविस्तर समजावून सांगेन. पण तत्पूर्वी मला तुम्हाला काही गोष्टी सांगायच्या आहेत. ह्या गोष्टी मी का सांगतोय तर उदाहरणादाखल, म्हणजे जर ह्या गोष्टी तुम्हाला कळल्यात तर मी जे काय तंत्र मंत्र यंत्र याच्यावरती जी काय चर्चा तुमच्यासोबत करणार आहे ती तुम्हाला आणखी सखोल कळेल. त्यासाठी आधी आपण काही गोष्टी समजून घेऊ. तुम्हाला मी काही गोष्टी सांगतोय. आज जी गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे ती मंत्रावरती आहे. मंत्राचा वापर करून कसं काय त्या एका व्यक्तीच्या जीवनात वादळ निर्माण केलं, हीच गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, मी आर्किटेक्ट आहे आणि वास्तुशास्त्र कन्सल्टंट सुद्धा आहे. ज्योतिषशास्त्राचा अभ्यास आहे माझा चांगला. आणि वास्तुदोष असं तुम्ही बऱ्याच वेळा ऐकलं असाल. तर वास्तुदोष नसतो, तर ते काय असते त्याच्याबद्दलही मी तुमच्यावर चर्चा करेन. पण वास्तुदोष आहे तर तो वास्तुदोष बघायला या म्हणून मला एका इसमाने, एका व्यक्तीने मला बोलावून घेतलं की तुम्ही आमच्या वास्तूमध्ये येऊन आमच्या वास्तूमधला दोष असेल तर तो आम्हाला सांगा किंवा तो काढून टाका. त्याप्रमाणे मी त्याला भेटलो, त्यांच्या त्या वास्तूवरती गेलो की चला वास्तुदोष आहे त्यांच्या म्हणण्याप्रमाणे, तर तो बघूया आपण वास्तुदोष काय आहे तो.
तो एक छोटाखानी बंगला त्यांनी अगदी आवडीने बांधला होता आणि त्या बंगल्यात आल्यानंतर काही दिवस, काही महिने, काही वर्ष अगदी आनंदात गेली, मजेत गेली. पण नंतर अशा काय समस्या उद्भवायला लागल्या की त्या एक सोडवलं की दुसरी समस्या, दुसरी समस्या सोडवली की तिसरी समस्या, असे प्रश्न उपस्थित होत होते. मी ती वास्तू पूर्ण निरखून पाहिली. ज्या व्यक्तीने वास्तू बांधली होती ते म्हणजे रिटायर झालेले एक आजोबा. आता ह्या वास्तूला बांधून एक 10-15 वर्ष निघून गेली होती. त्यांच्या रिटायरमेंटनंतर ती वस्तू त्यांनी वास्तू बांधली होती आपल्या मुलांसाठी, आपल्या नातवंडांसाठी. तेही हयात होते, त्यांची पत्नी हयात होती. पण त्यांच्या मुलांनी मला एक कन्सल्ट केलं होतं की काय वास्तुदोष आहे का, आणि हे घर बांधल्यापासून काही महिन्यानंतर, काही दिवसानंतर, काही वर्षानंतर आम्हाला एक वेगळेच अनुभव यायला लागले, तर तुम्ही येऊन पहा म्हणून. तर मी तो वास्तू, आजूबाजूचा परिसर सर्व निहाळलं, चेक केलं. मित्रांनो, तसं मला काही दिसून आलं नाही त्या वास्तूमध्ये, कारण त्या व्यक्तीने, ज्या व्यक्तीने घर बांधलं होतं त्या व्यक्तीने वास्तुशास्त्राचाच उपयोग केला होता. त्यांना जेवढं नॉलेज होतं, माहिती होतं त्यानुसार. त्यामुळे तसं काय वास्तुदोष म्हणण्यात येईल, म्हणायला लागेल तसं त्याच्यात काही दिसत नव्हता. मित्रांनो, मग माझ्या मनात प्रश्न झाला की असं काय घडते. त्यानंतर मग मी त्यांना बोललो की तुमच्या घरातले सर्व कुटुंबीय एका ठिकाणी बोलवा, आपण सर्वांची एक भेट घेऊया, त्यांच्याशी चर्चा करूया, त्यांना कोणाकोणाला काय याचे अनुभव आलेत, काय आले ते आपण समजून घेऊ. त्याप्रमाणे आम्ही एका त्यांच्या हॉलमध्ये, त्यांच्या बैठकी रूममध्ये आम्ही बसलो होतो आणि मग सर्व कुटुंबातील सदस्य तिथे हजर झालेत आणि बसलेत. मग प्रत्येकजण एक एक आपला तिथला अनुभव सांगायला लागला. त्याच्यामध्ये त्यांचे जे वडील, म्हणजे ज्यांनी हे घर बांधलं होतं, ते सुद्धा तिथे उपस्थित होते. सगळे आपापले अनुभव सांगतायत की मला असा अनुभव आला, मला तसा अनुभव आला.
त्याच्यामध्ये महिलांना तर जास्तच अनुभव आला. त्या म्हणजे घरात ज्या महिला आहेत त्यांच्या 2 मुलं त्यांची आणि 2 मुलांच्या त्या 2 सुना आणि त्यांच्या मुली यांना जास्त अनुभव आला, स्त्रियांना. तर ते सांगत होते, महिला सांगत होते की भाऊ आम्हाला असं ना एक कोणतरी घरात एक विधवा बाई अशी त्या घरात फिरताना दिसते. दुसरी त्यांच्या घरातली जी सदस्य होती म्हणजे त्यांची पत्नी, ज्यांनी हे घर बांधलं होतं त्यांची पत्नी, ती म्हणते की मला एक सवाशिण दिसते. आता इथे प्रश्न निर्माण झाला की सवाशिण की विधवा? तिला ती सवाशिण दिसते घरात फिरताना आणि त्यांच्या सुनेला त्या विधवा दिसते, त्या दोन्ही सुनेला. त्या मुलांना ज्या मुली होत्या त्या मुलींना एक लहान मुलगी दिसते, ती घरात बोवाळताना दिसते. तर मी म्हणालो ठीक आहे, आता हे तुमचे अनुभव मला कळले. बाकीचे सर्व बोलतायत, आपापली माहिती देत आहेत सगळे सदस्य, पण ज्यांनी जे घर बांधलं होतं ना ते काय बोलत नाहीयेत. मग माझा मोर्चा त्यांच्याकडे वळला. मी त्यांना निरखून पाहिलं आणि मला ती गोष्ट उमजली. नक्की जो दोष होता म्हणजे वास्तुदोष, तो मला तिथे दिसला. आता याला वास्तुदोष म्हणता येणार नाही मित्रांनो. ते जो इसम होता, ती जी व्यक्ती ज्यांनी घर बांधलं होतं, त्या घरातील ज्येष्ठ व्यक्ती, त्यांच्यावरती एक प्रयोग केला गेला होता, मांत्रिक प्रयोग. लक्षात आलं का? मग मी त्यांच्या मुलांना विचारलं की बाबा तुमच्या वडिलांची तब्येत कशी असते? नाही, त्यांची तब्येत कमी जास्त असते, कधी एकदमच ते सिरियस होतात, काय होते, कधीतरी ते एकदम बडबडायला लागतात. आम्ही समजून होतो की वयाचा त्याच्यावरती हे आहे, प्रभाव आहे, किंवा रिटायरमेंट झाल्यानंतर त्यांचा तो एकलेपणा त्यांना त्रास देत असेल, असं आम्ही त्याच्याबद्दल समजत होतो. मी म्हणालो नाही, इथेच मूळ कारण आहे, तुमच्या वास्तूमध्ये दोष नाही आहे. आणि महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, तुम्हाला एक गोष्टी सांगू इच्छितो, वास्तुदोष हा शब्द चुकीचा आहे. कुठल्याही वास्तूमध्ये दोष नसतो, त्या वास्तूमध्ये समस्या असतात. आपण याच्यावरती सविस्तर चर्चा करूच यापुढे जाऊन. तर मी मग त्यांना समोर बसवलं, बाबा काय, आणि त्यांना विचारायला सुरुवात केली. तोपर्यंत ते गप्प, मी बोलतोय पण ते बोलायला तयार नाहीत. मग त्यांना मी सांगितलं की बाबा तुम्ही बोला, तुम्ही बोलल्याशिवाय हे प्रश्न सुटणार नाहीत.
मग ते घाबरत घाबरत बोलायला लागले की मला सुद्धा एक असा इसम दिसतो घरात. आता बाकीच्यांना सर्वांना त्या महिला दिसत आहेत, पण ह्यांना इसम दिसतो, एक व्यक्ती दिसते आणि ती व्यक्ती येते आणि घरातल्यांना सर्वांना बदलून काढते असं मला दिसते. माझ्या घरातील प्रत्येक सदस्याला असं मला भास होतो, असं मला दिसते. आणि ती मला सज्जड दम दिसते, तू जर बोललास तर एका एकाचा मी जीव घेईन. मी म्हणालो तुम्ही काही घाबरू नका, पहिलं घाबरायचं बंद करा. मी तुम्हाला जे काही उपाय सांगेन ते उपाय करा. मला त्या गोष्टी कळल्या मित्रांनो. मग ते सांगायला लागले कसं काय, हे काय आहे नक्की. आमची चर्चा सुरू झाली, नक्की काय आहे भाऊ, हे कसं घडते. त्यांना सांगितलं पहिल्यांदा घरातल्या प्रत्येक व्यक्तीने एक गोष्ट लक्षात ठेवायचं की तुम्ही घाबरायचं नाही. जरी ती विधवा महिला दिसली, सवाशिण दिसली, ती छोटी मुलगी दिसली किंवा तो इसम दिसला, तुम्हाला त्याचा भास झाला, त्याची जाणीव झाली तर घाबरायचं नाही, अगदी धीट राहायचं, मनात किंतु परंतु आणायचं नाही. हा एक उपाय मी तुम्हाला सांगतो. आणि त्यानंतर इतर उपाय मी त्यांना सांगितले काय काय करायचे ते. मित्रांनो, मग मी त्यांना सांगितलं की तुमच्याच घरातली जवळची व्यक्ती, मी त्यांचं नाव नाही सांगणार, त्यांचा मी खुलासा नाही करणार, त्या व्यक्तीने हे सगळं कारभार हा केलेला आहे. आपल्या ह्या व्यक्तीने हे घर बांधलंय, त्याला सुख प्राप्त होऊ नये, म्हणजे एखाद्याच्या मनात दुसऱ्याबद्दल जी असूया असते त्या असूयापोटी ही गोष्ट जन्माला आलेली आहे. आणि तुमच्या घरातलीच व्यक्ती आहे, ती जवळची व्यक्ती आहे, तुमच्या परिवारातीलच व्यक्ती आहे, त्याने हे सगळं मायाजाल तयार केलेलं आहे. आणि जे याची सुरुवात झालेली आहे तुमच्या या वडिलांपासून. त्यांचं नाव रामचंद्र. बरं, तुमचं नावच रामचंद्र आहे, मग तुमच्या नावामध्येच तेवढी ताकद आहे, मग तुम्ही का घाबरत आहे? घाबरू नका, रामचंद्र. मग ह्या रामचंद्रांच्या वरती पहिलीही हा प्रयोग केलेला आहे, मांत्रिक प्रयोग केलेला आहे. त्यांना त्यांच्या घरी कधी गेले होते ते, ज्यांनी हे प्रयोग केले त्यांच्या घरी गेले होते, त्यावेळी त्यांना जे काय अन्न दिलं होतं आणि ते त्यांनी ग्रहण केलं होतं, त्याच्यातून हा सगळा प्रयोगाची निर्मिती झाली होती अन्नातून.
मित्रांनो, लक्षात आलं का? आणि त्याचेच हे परिणाम होते. म्हणजे त्याला थोडक्यात आपण चारणी म्हणतो. मित्रांनो, त्यामुळे त्या घरात जे आनंद होतं, सुख होतं, ते हरपलं होतं. तर त्यांना मी मग सांगितलं की तुम्ही पहिल्यांदा एक गोष्ट लक्षात घ्या, जे काय त्यांनी केलेलं आहे त्याचा परिणाम तुमच्यावरती होतोय, पण तुमच्यामध्ये जी भक्तिभाव आहे त्या भक्तिभावामुळे तुम्ही आजही टिकून आहात, नाहीतर केव्हाच तुम्ही शेवटचा श्वास घेतला असता. आणि तो भक्तिभाव जिवंत ठेवा, ती सर्वात मोठी ताकद आहे. बाकीचे उपाय मी तुम्हाला सांगेन. मित्रांनो, त्यावेळेला जी त्यांच्या घरात ही दिसत होती, एक विधवा बाई दिसत होती, ती विधवा आलाप करत होती. म्हणजे काय, तिला त्या घरातून त्या पुरुषांना संपवायचं होतं. लक्षात आलं का? जे पुरुष त्या घरात आहेत त्यांना संपवायचं होतं. म्हणजे ते चंद्रकांत आणि त्यांची मुलं, दोन मुलं, त्यांना संपवायचं होतं. ते घर, त्यांचा जो बंगला होता तो डुप्लेक्स होता, म्हणजे एक मजली होता. वरच्या मजल्यावरती दोन बेडरूम होते, खालच्या मजल्यावरती म्हणजे तळ मजल्यावरती एक बेडरूम होता. तळ मजल्यावरती ते चंद्रकांत आणि त्यांची पत्नी राहत होती आणि वरच्या मजल्यावरती त्यांची ती मुलं राहत होती, दोघे मुलगे आणि त्यांच्या सुना आणि त्यांची ती नातवंड, असा तो परिवार होता. मित्रांनो, मग मी त्यांच्याकडे त्या जी ह्याची महिला आहे, जी सौभाग्यवती आहे, ती जी महिला आहे ती दिसली. ती का दिसते, तिचं काय तिथे काम आहे? मग त्यांना म्हणालो, बघा, ती जी महिला आहे ती तुम्हाला या घरात असं काय घडू देणार नाही चांगलं कार्य. म्हणजे तुम्ही जर एखादा सण साजरा करत असाल तर त्या सणामध्ये कुठेतरी विघ्न येणार, त्या एखाद्या कार्य तुम्ही चांगलं करत असाल त्या कार्यामध्ये विघ्न येणार. ते बोलले, हो बरोबर तुम्ही म्हणताय, आम्ही जर जेवढे काही सण साजरे करतो आम्ही आता दिवाळी म्हणा, दसरा म्हणा, पाडवा म्हणा, जे काही सण साजरे करतो ते सण साजरे करताना अनेक अडचणी येतात, अनेक समस्या निर्माण होतात. म्हणजे त्या गोष्टीसाठीच ह्या सगळ्या गोष्टीचा उपयोग केलेला आहे. आता ती मुलगी आहे, छोटी मुलगी, ती जी छोटी मुलगी आहे तिचा वापर जो केलेला आहे तो ह्या मुलांना त्रास देण्यासाठी, त्यामुळे यांच्या शिक्षणावरती परिणाम होणार. लक्षात आलं का? म्हणजे अगदी पूर्व नियोजन केलेलं आहे त्यांनी. प्रत्येक त्या कुटुंबातील सदस्यांवरती आघात करायचा हा पूर्ण त्याने नियोजन केलेलं आहे, जी कोण व्यक्ती आहे त्याने. तर ते म्हणाले लागले, हां बरोबर, माझा हा मुलगा, मोठा मुलगा जो आहे तो अभ्यासात हुशार होता, अगदी पहिला नंबर आणायचा तो, अगदी 5वी 6वीपर्यंत. नंतर तो त्याचा जो ग्राफ उतरायला लागला, आलेख उतरायला लागला, तो तसाच उतरत गेला. मग कुठेतरी होतोय, या वर्गातून त्या वर्गात जातोय, ढकलला जातोय, असंच व्हायला लागलं. अभ्यासात रस नाही, कंटाळा करायचा. तुम्ही म्हणाले बघा, ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या गोष्टीला कारण हे जे काय केलेलं आहे आज, हे जी काय मांत्रिक क्रिया केलेली आहे ह्या गोष्टीमुळे झालेली आहे. आता मित्रांनो एक महत्त्वाची गोष्ट मी या अगोदर तुम्हाला सांगताना सांगितलेलं, मंत्र दोन प्रकारचे असतात, मांत्रिक क्रिया करणं दोन प्रकारचे असतात. एक मंत्राचा वापर करून, म्हणजे जे सिद्ध केलेले मंत्र आहेत, गायत्री मंत्र, महामृत्युंजय मंत्र असे मंत्र म्हणून या पंचमहाभूतांचा वापर करून जे मंत्र वापरले जातात आणि त्याची क्रिया केली जाते, हा एक वेगळा प्रकार आहे. आणि पिशाच्य योनीमधील एका प्रेताला, त्या योनीमधील एका शक्तीला, त्या ऊर्जेला घेऊन एखाद्यावरती मंत्रप्रयोग केला जातो, हा विषय वेगळा आहे, असं मी तुम्हाला यापूर्वीच सांगितलेलं आहे. त्यामध्ये हा इथे पिशाच्य योनीचा वापर केला गेला होता. लक्षात आलं का मित्रांनो? मला तुम्हाला हेच सांगून समजावून द्यायचं आहे. तर मी त्यांना म्हणालो की आज आपण ह्याचा खुलासा केलेला आहे, त्यामुळे तुम्ही अगदी सजग राहा, जागृत राहा, कारण त्याचा प्रभाव आता आणखीन वाढेल आणि तुम्हाला ते कळलेलं आहे. दुसरी गोष्ट, तुम्ही घाबराल तर मिळूनच घाबरू नका. मी परत येऊन त्याच्यावरती अन्य काय उपाय आहेत ते आपण त्याच्यावरती करू आणि ह्या समस्या दूर करू. आणि मग मी तिथून निघालो आणि त्यांना सांगितलं, जे काय तुम्हाला अनुभव येतील यापूर्वी यापुढे ते मला तुम्ही, मी परत येईन त्यावेळेला एक 10-15 दिवसानंतर, त्यावेळी मला ते सांगा. 10-15 दिवसानंतर मी परत गेलो तिथे ठरल्याप्रमाणे, आणि घरातली परिस्थिती बघितल्यानंतर एकदम भयानक परिस्थिती दिसली. म्हणजे ते रामचंद्र होते ते अंथरुणाला खिळले होते, लक्षात आलं का? आजारी पडले होते. त्या ज्या महिला होत्या घरातल्या, त्या एकमेकींशी भांडत होत्या.
आणि जी सुवासिण सौभाग्यवती सुवासिण जी होती, त्या सुवासिणीचा त्यांनी जो प्रकार केला होता त्याचे हे परिणाम होते. त्या दोघी एकमेकांवर भांडत, दोघे एकमेकांशी अबोल झाले होते. मुलं एकमेकांशी खेळत नव्हते. जसं जे वातावरण 15 दिवसापूर्वी होतं त्याच्यापेक्षा हे वातावरण बिघडलं होतं. मग त्यांना मी सांगितलं, बघा तुम्हाला पहिली एक गोष्ट सांगितली होती की तुम्हाला एकमेकाला सांभाळून राहायचं आहे, एकमेकाला समजावून घ्यायचं आहे. तुम्ही उलट त्यांना मदत करताय, तुम्हाला मुळीच घाबरायचं नाही आहे या गोष्टीतून आणि ह्या समस्येतून तुम्हाला दूर व्हायचं आहे. उलट पक्षी तुम्ही आणखीन ती समस्या करून ठेवलेली आहे. मित्रांनो, लक्षात आलं का नक्की काय घडत येते, नक्की काय विषय होतो तो? आणि मग मी त्यांना काही उपाय सांगितले, त्यांना समजावून सांगितलं, सर्वांना समोर बसवलं, सायकोलॉजी ट्रीटमेंट दिली त्यांना मी आणि त्यांना सांगितलं आपण हे 4-5 दिवस याच्यावरती, म्हणजे 4-5 वेळा याच्यावरती प्रयोग करू आणि ही समस्या सोडवू. आणि त्यानुसारच मग 4-5 वेळा त्याच्यावरती प्रयोग केले, जे काही करायचे आहेत ते, आणि त्या प्रयोगातून त्या समस्या दूर झाल्या. मित्रांनो, लक्षात आलं का नक्की काय घडत होतं ते त्या घरात? पिचाश्य योनी, 84 लाख योनीमधील ही एक योनी आहे, ती आहे पिचाश्य योनी. आणि ह्या पिचाश्य योनीचा वापर करून ह्या समस्या निर्माण केल्या गेल्या होत्या. आणि ह्या समस्या निर्माण करणारा कोण व्यक्ती होता तर घरातलीच. मित्रांनो, पण याचा अर्थ असा नाही आहे की प्रत्येकाच्या जीवनात असाच कोणतरी त्याच्या घरातलाच, त्यांच्या कुटुंबातला, त्यांच्या परिवारातला व्यक्ती येऊन किंवा मित्रपरिवारातला किंवा शेजारी पाजारी येऊन अशा सगळ्याच समस्या निर्माण करतो असं पण नाही आहे. बऱ्याच वेळेला त्या व्यक्तींच्या आयुष्यात ते स्वतः स्वतः आमंत्रित करतात ह्या गोष्टीला, कळत न कळत. त्यामुळे तुम्ही लगेच असं काय तुमच्या घरात घडत असेल तर आपल्या आप्तांवरती अविश्वास दाखवू नका. लक्षात आलं का? अशा समस्या निर्माण व्हायला आपण स्वतः सुद्धा कारणीभूत असतो. याच्यावरती एक गोष्ट मी तुम्हाला सांगेन यापुढे. मित्रांनो, तुमच्या लक्षात आलाच असेल पिचाश्य योनीचा कसा गैरवापर केला जातो. आता याच्यामागे काय नक्की वापर केला जातो, त्याच्यामागे काय सूत्र आहेत, काय आहेत, त्याच्यावरती आपण पुढे जाऊन चर्चा करू. ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल, उमजली असेल, समजली असेल तर आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. हे ते वास्तव आहे, सनातनी वास्तव. सनातनी वास्तव या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.